आता पुढील बातमी आहे धाराशिव जिल्ह्यातील क्रिकेट प्रेमींकरता. उमरगा शहरातील छत्रपती शिवाजी महाविद्यालयाच्या शिवाजी दाजी मोरे क्रीडा संकुल मैदानावर आजपासून भाजपचे युवा नेते हर्षवर्धन शिवाजीराव चालुक्य यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य अशा क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आल्या असून विविध मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. दरम्यान उमरगा पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांनी गोलंदाजी तर DYSP Sadashiv Shelar फलंदाजी करताना यावेळी दिसून आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अमोल मोरे हे होते, तर उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार उद्घाटक म्हणून उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, तहसीलदार गोविंद येरमे, भाजप तालुकाध्यक्ष शहाजी पाटील यांची उपस्थिती होती आणि प्रमुख उपस्थितीत डॉक्टर कपिल महाजन, भाजप जिल्हा उपाध्यक्ष माधव पवार, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट प्रवीण तोतला, डॉक्टर अमरदीप मम्माळे, डॉक्टर अजित शिंदे, हंसराज गायकवाड, अविनाश काळे, रणधीर पवार आदी मान्यवर यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते.
याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या सर्व स्पर्धकांचं स्वागत करतो. पुढील काही दिवस चालणारा हा चषक खेळीमेळीच्या वातावरणात आपलं गावचं स्पिरिट, टीमचं स्पिरिट, स्पोर्ट स्पिरिट हे मनामध्ये ठेवून पार पडाव्यात अशी मी शुभेच्छा व्यक्त करतो. यामध्ये स्पर्धेत सहभागी होणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाने आपला खेळ दाखवून या खेळाचं महत्व पटवून देऊन रसिकांना सुद्धा मनोरंजन करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.
ज्यांच्यामुळे हा अवर्णनीय क्रिकेट सोहळा बघणार आहोत ते हर्षू भैया. त्यांचा अजून माझ्याशी परिचय झालेला नाही, पण त्यांना मनापासून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज हे क्रिकेटचं मैदान बघून मला ब्रेबॉर्न स्टेडियम किंवा वानखेडे स्टेडियमची आठवण झाली आणि म्हणजे एक क्षणभर विचार आला, तो शक्य आहे की नाही मला माहिती नाही, पण राजकारण विरहित एक वाक्य मला बोलायचंय की सगळ्यांनी मिळून इथं उमरग्यातली सवय आहे, फक्त निवडणुकीपुरते ते एकमेकांचे शत्रू असतील किंवा एकमेकांचे प्रतिस्पर्धी असतील, पण नंतर सगळे पक्ष एकत्र असतात, गुण्यागोविंदाने एकमेकांची मैत्री जपतात. तर त्या नात्याने किंवा तोच एक धागा पुढे घेऊन आपल्या इथे क्रिकेट अकॅडमी व्हावी किंवा स्पोर्ट्स अकॅडमी व्हावी किंवा अशा पद्धतीचं एखादं स्टेडियम व्हावं असं मला वाटलं. म्हणजे ते कितपत शक्य आहे वगैरे ते माहिती नाही मला, त्याच्यावर आपण सगळे जाणकार डिस्कशन करालच. पण हर्षुभाई यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने का होईना आम्हाला इथं क्रिकेट सोहळे बघण्याची एक अपूर्व संधी त्यांनी उपलब्ध करून दिली आहे. आणि हे स्टेडियम पण असं तात्पुरतं वाटत नाहीये, ते असं छान रेग्युलर स्टेडियम जसं असतं तसं वाटतंय. त्याच्यामुळे मी जास्त एक्साइट झाले कदाचित भावनेच्या भरात मला असं वाटत असेल की आपल्याला लगेच एक स्पोर्ट्स अकॅडमी इथं असावी.
व्यक्तींना माझी अशी विनंती राहील की उमरगा शहरामध्ये एक क्रिकेट करता, स्टेडियम करता सर्वतो प्रयत्न सर्वांनी करावा आणि मग त्या खेळाला प्रसिद्धी मिळेल, खेळामुळं आरोग्य सुधरेल, खेळामुळं सगळ्याचे नातेसंबंध चांगले राहतील आणि एक हेल्दी वातावरण निर्माण होईल एवढी अपेक्षा व्यक्त करतो.
23 तारखेपर्यंत या ग्राउंडवर होणाऱ्या क्रिकेट स्पर्धेला क्रिकेट स्पर्धाच व्हावी असं मी हर्षभाई यांना आणि आयोजकांना शुभेच्छा देतो. आणि इतर स्पर्धा जर घ्यायच्या असतील तर आपण वेगळ्या लाल मातीतल्या कुस्तीची स्पर्धा पण आपण आयोजन करू. पण या तालुक्यात असेल किंवा या जिल्ह्यात असेल, हा परिसर भारत शिक्षण संस्था संचलित छत्रपती शिवाजी विद्यालय ह्या ग्राउंडवर फक्त विद्यार्थ्यांसाठी, इथे येणाऱ्या स्पर्धकांसाठी हा आपण उपलब्ध करून देतो. इथे आलेल्या सर्व स्पर्धकांनी त्याचं मनोरंजन घ्यावं, खेळ दाखवावा, इतर गोष्टीकडे लक्ष न घालता आपण या स्पर्धेसाठी आलेलो आहोत याचं भान सगळ्यांनी ठेवलं पाहिजे.
प्रतिनिधी सचिन बिद्री, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.